श्रीराम समर्थ. मी डॉक्टर राजीव प्रभू पाटील, राहणार चिंचणे, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर. सध्या कामानिमित्त मी युगांडा, पूर्व आफ्रिकामध्ये राहत आहे. मी मागील सुमार एक वर्षापासून गुरुजी श्री उमेश रमेश कुलकर्णी वेदमूर्ती यांच्याकडे वास्तुवर्गाचे विविध वर्ग केलेले आहेत. त्यामध्ये वास्तुविशारद, वास्तुभूषण, अंकविशारद आणि आताच आम्ही लोलक विद्याशास्त्र याचा अभ्यास करत आहोत. तर आजचा व्हिडिओ करण्यामागचा उद्देश हाच आहे की लोलक विद्याशास्त्र काय आहे आणि ते करणं आवश्यक का आहे या संदर्भात. तर पहिल्यांदा आमचे वास्तुवर्गाचे वर्ग चालू असताना गुरुजींनी आम्हाला या वर्गाविषयी माहिती दिली, या विद्येविषयी माहिती दिली की लोलकशास्त्र म्हणजे पेंडुलम याचा उपयोग काय आहे, कसा आहे आणि कशा पद्धतीने हे आपल्याला उपयोगी आहे. तर या विद्येविषयी, लोलकशास्त्राविषयी अधिक काही पूर्वी आम्हाला माहिती नव्हती. फक्त पाहिलेलं होतं, ऐकलेलं होतं, यूट्यूबवर काही व्हिडिओ पाहिलेले होते. पण जेव्हा वर्गाला सुरुवात झाली त्यानंतर लक्षात आलं की लोलकशास्त्र हे फार प्राचीन शास्त्र आहे आणि या शास्त्राचा उपयोग आपण आपल्या जीवनातील सर्व गोष्टींसाठी करू शकतो. म्हणजे उदाहरणार्थ भूतकाळातील काही प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी, वर्तमान काळातील काही प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी आणि भविष्यातील काही प्रश्न किंवा दिशा जाणून घेण्यासाठी याचा आपल्याला उपयोग होऊ शकतो. तर हे वर्ग शिकताना आम्हाला समजलं की लोलक कशा प्रकारे बनवला जातो, कशा प्रकारे आपल्याला तो आपल्याकडे काही साहित्य अवेलेबल म्हणजे उपलब्ध नसताना ही आपण लोलक कसा बनवू शकतो आणि त्याचा आपण वापर कसा करू शकतो. तर लोलकशास्त्राचा उपयोग हा विविध प्रकारे आहे. जसा अज्ञात गोष्टी आहेत, ज्या गोष्टी आपल्याला माहीत नाही आहेत, त्या गोष्टी जाणून घेण्यासाठी याचा उपयोग आहे. त्यानंतर भूगर्भामध्ये, जमिनीमध्ये जे विविध गोष्टी आहेत, उदाहरणार्थ पाणी, खनिजे, इतर मौल्यवान रत्न यांचा शोध घेण्यासाठी याचा आपण निश्चितपणे वापर करू शकतो. त्यानंतर ज्या भवि भूतकाळातल्या ज्या गोष्टी बऱ्याच जणांना माहीत नसतात, जसे जुनी लोकं आहेत त्यांना आपली जन्मवेळ, जन्मतारीख या गोष्टीची कुठेही नोंद नसते, पूर्वीच्या काळी तशी सोय नव्हती. तर त्या संदर्भात त्यांची अचूक जन्मतारीख, जन्मवेळ ही आपण या लोलकाच्या माध्यमातून शोधू शकतो.
त्याचप्रमाणे ज्या गोष्टी हरवलेल्या आहेत, ज्या गोष्टी अज्ञात आहेत किंवा ज्या गोष्टी कुठे ठेवल्या आहेत ते आपल्याला माहीत नाहीत किंवा कुठे गेल्यात ह्या माहीत नाही, तर त्यांचाही शोध आपण या लोलकच्या माध्यमातून घेऊ शकतो. त्याशिवाय भविष्यामध्ये आपल्याला दिशा, कोणत्या दिशेला आपल्याला जायचं आहे किंवा कोणता उचित मार्ग आपण अवलंबावा जेणेकरून आपली प्रगती होऊ शकते. जसे विद्यार्थी आहेत त्यांच्या पुढील शिक्षणासाठी, त्याच्यानंतर त्यांच्या नोकरी किंवा उद्योगधंद्याच्या संदर्भात किंवा अशा विविध गोष्टींचा प्रश्नांची उकल करण्यासाठी या विद्येचा वापर आपण करू शकतो. तर आता हा वर्ग गुरुजींकडेच का करावा? तर मागील विविध वर्ग आम्ही गुरुजींकडे केलेले आहेत, जसं वास्तुभूषण, वास्तुविशारद, वास्तुरत्न, अंकविशारद. गुरुजींची शिकवण्याची पद्धत ही फार उत्तम आहे. गुरुजी हे फार तन्मयतेने शिकवत असतात आणि जो आपला वर्गाचा अभ्यासक्रम आहे, सिलेबस आहे, त्या सिलेबस व्यतिरिक्तही गुरुजी प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला मार्गदर्शन करतात, त्याचा उपयोग निश्चित होत असतो. दुसरी गोष्ट, गुरुजी जेव्हा सांगतात की हा वर्ग एक महिन्याचा आहे, तर गुरुजी कधीही असं सांगून तो एक महिन्यामध्ये संपवत नसतात. आपण जर बाहेर इतर ठिकाणी कोणतेही वर्ग केले तर आपल्याला असं लक्षात येतं, एखादा कोर्स दहा दिवसाचा असतो, एखादा कोर्स पंधरा दिवसाचा असतो, एखादा कोर्स एक महिन्याचा असतो. त्यामध्ये जे शिकवणारे प्रोफेशनल लोक आहेत ते ते त्या त्या वेळेमध्ये तो तो सिलेबस पूर्ण करून तो विषय संपवून टाकत असतात. पण गुरुजींकडे तसं नाही आहे. गुरुजी हा विषय तर पूर्ण सखोल आणि विस्तृतपणे शिकवतात आणि जोपर्यंत त्यांचं समाधान होत नाही की आपण पूर्ण शिकवलं आहे तोपर्यंत वर्ग हा संपत नसतो. त्याच्यामुळे हा वर्ग एक महिना जरी म्हणायला असला तरी हा आता आमचा मागचा जवळजवळ दीड ते दोन महिने हा वर्ग चाललेला आहे आणि यामधून आम्हाला फार विस्तृत अशा गोष्टी मिळालेल्या आहेत. तिसरी गोष्ट अशी आहे की गुरुजी कोणताही जो विषय शिकवतात त्यामागचा शास्त्रीय आधार, ग्रंथीय आधार, कारण शास्त्रीय आणि ग्रंथीय आधार शिवाय कोणतंही सायन्स हे प्रूव्ह होऊ शकत नाही आणि ह्या सगळ्या गोष्टी सायंटिफिक आहेत आणि त्या प्रत्येकाला समजण्यासाठी ह्या फार आवश्यक आहेत. आणि चौथी गोष्ट, हा वर्ग शिकत असताना गुरुजींनी प्रॅक्टिकली आम्हाला ज्या गोष्टी आमच्याकडून करून घेतल्या कारण लोलक हा फक्त बरोबर की चूक एवढंच सांगू शकतो असा बऱ्याच जणांचा समज आहे, पण आपण याचा प्रॅक्टिकली कसा उपयोग करायचा, ज्या गोष्टी आपल्याला माहीत नाही आहेत, ज्या गोष्टी अज्ञात आहेत त्या गोष्टी शोधण्यासाठी याचा कसा उपयोग करायचा हे गुरुजींनी आम्हाला प्रॅक्टिकली सगळ्या गोष्टी करून दाखवलेल्या आहेत. तर मी सर्वांना हीच विनंती करेन की या ज्ञानाचा उपयोग प्रत्येकाने करून घेतला पाहिजे, जेणेकरून आपल्याला भविष्यात आपल्याला आपल्या तर अडचणी सोडवताच येतील, पण आपल्यासोबत इतर लोकांच्याही अडचणी यामधून आपण सोडवू शकतो. एवढेच बोलून माझे शब्द संपवतो. धन्यवाद. श्रीराम समर्थ.